नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला आठवत असेल दोन हजार वीस साली डोनाल्ड ट्रम्प हरल्याचं घोषित केलं गेलं होतं आणि जो बायडेन निवडणूक जिंकले असं सर्टिफिकेशन दिलेलं होतं. मी नाही म्हणत आहे, हे म्हणतायत नव्याने एफ बी आयचे डायरेक्टर होऊ घातलेले कॅश पटेल. कॅश पटेल ना त्यांची मुलाखत होते आधी, म्हणजे नेमणूक होण्याच्या आधी सगळे खासदार, आपण खासदार म्हणू त्यांना, ती मंडळी सगळी भेटतात आणि त्यांच्याशी चर्चा करतात वेगवेगळ्या विषयावर, त्यांची मतं काय आहेत, तुम्ही आधी काय बोलला होतात, आता काय बोलताय वगैरे विसंगती विचारतात त्यांना. त्याच्यामध्ये कॅश पटेलना एकाने विचारलं की बघा, मी सुद्धा काही जो बायडेनना मत दिलेलं नव्हतं, पण मी म्हणतो की डोनाल्ड ट्रम्प हे निवडणूक हरले होते, जो बायडेन निवडणूक जिंकले, तुम्ही काय म्हणाल? तेव्हा कॅश पटेलनी उत्तर दिलं की हो, जो बायडेन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. नाही नाही, ते बरोबर आहे, राष्ट्राध्यक्ष होते, पण ते जिंकून आले होते असं तुम्ही का नाही म्हणत? कॅश पटेलने उत्तर दिलं, ते सेहेचाळीसावे अध्यक्ष होते आणि तसं त्यांच्याकडे सर्टिफिकेट सुद्धा होतं. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने विचारून सुद्धा कुठेही कॅश पटेल असं म्हणाले नाहीत की जो बायडेन निवडून आले होते म्हणून त्यांना सर्टिफिकेशन मिळालं. ह्याच्यातूनच ते सूचित करत होते की त्या निवडणुकीमध्ये खूप मोठा गडबड घोटाळा करण्यात आलेला होता आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा जो आरोप आहे, the election has been stolen from me, ह्याच्यावरती एक प्रकारे कॅश पटेल शिक्कामोर्तब करताना दिसले होते आपल्याला. त्या ही सगळी जी परिस्थिती कशी आहे लक्षात घ्या तुम्ही. हे सगळं झाल्यानंतर म्हणजे अशा प्रकारे निवडणुकीत घोटाळे करायचे आणि आपण निवडणूक जिंकल्याचं सर्टिफिकेशन घ्यायचं, ह्या सगळ्या पद्धतीला जगभरचे लिंबू काय म्हणत होते, ट्रम्पुल्या हरला, ट्रम्प्युला बुडाला. आठवतंय का तुम्हाला? ट्रम्प्युला बुडाला. आता तो बुडालेला ट्रम्प्युला जो होता तो तुकारामाच्या गाथेसारखा तरंगून वर आलाय. तुकारामाची गाथा जशी कधी बुडत नाही तसा ट्रम्प्युला पण बुडणार नव्हता, पण ह्यांना स्वप्न पडत होती ट्रम्प्युला बुडला, ट्रम्प्युला बुडला, ट्रम्प्युला बुडला. आता त्या ट्रम्प्युलांनी त्या लिंबूंनाच बुडवलंय, त्या ट्रम्प्युलांनी लिंबूंना बुडवलेलं आहे, लक्षात घ्या. आणि त्यांनी काय केलेलं आहे, ट्रम्प्युलांनी लिंबूंना बुडवलंय, त्यांच्या हातामध्ये भिकेचा कटोरा दिलाय.
कशासाठी ठणाणा बोंबा चाललेल्या आहेत? ट्रम्पुल्याने बुडवलं, ट्रम्पुल्याने बुडवलं. अरे तुम्ही त्याला बुडवलं होतात ना, मग आता तो कसा तरुण आला वर आणि तुम्ही बुडायच्या रांगेत उभे राहिलात हातात कटोरा घेऊन. पण बरोबर आहे, तुम्ही तुम्हाला जे पैसे मिळत होते ते तुम्ही कमवत नव्हतात, तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर कमवत नव्हता, तुम्ही तुमच्या कामाच्या जोरावर कमवत नव्हता. तुम्हाला कोणीतरी भीक मागायला लागतो तसा एक कोणीतरी उभा होता, तिथे तुम्ही रांगेत उभे होता आणि प्रत्येक वेळेला तुमच्या कटोऱ्यामध्ये भीक घातली जात होती. हे तर आम्ही नुसते म्हणतच होतो, paid news, paid news, paid news, पण ते आता सिद्ध होत चाललंय. तिकडे युएसएड बंद झाली, त्याच्यानंतर इथे जो गडबड घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक धनी कुबेरांच्या हातामध्ये भिकेचे कटोरे आले. कारण आता ते जे धनी म्हणजे काय, तर त्या कटोऱ्यामध्ये धन घालणारे जे होते त्यांचा दरवाजा बंद करण्यात आलेला आहे, बंद. इथून पुढे पैसा मिळणार नाही. छत्तीस ट्रिलियन डॉलर ज्या अमेरिकेच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे त्या अमेरिकेचे एक दोन ट्रिलियन डॉलर हे लोक चट्टामट्टा करत होते, चट्टामट्टा करत होते, लक्षात घ्या. आणि आता ते सगळे बंद झाल्यानंतर पैसे येणार कुठून, म्हणून चिंता लागलेली आहे, म्हणून चिंता लागली. आता युएसएड जे आहे त्याचा सगळी सिस्टीम त्यांनी ताब्यात घेतली, म्हणजे वेबसाईट वगैरे पण सगळं बंद करून टाकले. त्यामुळे नुसता अंगाचा तिळपापड झालाय, कारण तिथे कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे, गुप्त माहिती आहे. आणि ती काय गुप्त माहिती आहे, कुठल्या हजारो संस्था होत्या ज्यांच्यापर्यंत हे पैशाचं पाणी झिरपत होतं, नेटवर्क कसं तयार केलं गेलेलं होतं, ह्याची काही माहिती जी आहे ती युएसएड मध्ये मिळालेली आहे, युएसएड मध्ये मिळाली. पण काम तिथे थांबलेलं नाहीये, लक्षात घ्या. कारण नुसती नावं मिळून काय होणार हो? तुम्ही काहीतरी चार दहा ईमेल पाठवाल की ह्यांनी त्याला अशी ईमेल पाठवली आणि तू असं काम कर सांगितलं, अमुक झालं, ते ऑर्गनाईज कर, हे आपलं ध्येय आहे, ते आपलं अमुक आहे, वगैरे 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 वगैरे. मग काही जणांनी आता वर्तमानपत्रांमध्ये बोंब ठोकलेली आहे की अहो युएसएड म्हणजे काय, अशी काय उठवळ संस्था होती की काय, तुम्ही काय समजता स्वतःला? तिथे एक कायदा आहे, त्या कायद्याच्या सेक्शन काय सहाशे एकवीस का काय जो असतो त्याच्यानुसार हे युएसएड ही एजन्सी कशी निर्माण केली गेलेली होती आणि तो राष्ट्राध्यक्षांचा प्रेरोगेटिव्ह विशेष अधिकार म्हणून ती जन्माला घातली होती. जन्माला घातल्यानंतर पुढे काय झालं, तिच्यावरती ताबा मिळवला लिब्बूंनी.
राष्ट्राध्यक्ष कोणी असो, लिब्बूंचं राज्य कुठे तर युएस एड वरती. का? कारण ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स मिळत होते, ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स. आता त्यातले भारतापर्यंत किती पोचले, बांगलादेशला किती पोचले, नेपाळला किती पोचले, युक्रेनला किती पोचले, माहिती कोणाला? ह्यांच्या खिशात किती गेले माहिती कोणाला? ती माहिती पण येणार आहे आता बरोबर. कसं आहे की इथून पैसे आले इथे गेले, इथून पैसे आले इथे गेले, असं आपण म्हणतो. मग एवढ्या सगळ्या ऑर्गनायझेशनचे त्यांना पैसा दिला जात होता, सिद्ध कसं करणार? सिद्ध पण करायला पाहिजे ना. हा ठीक आहे, म्हणजे युएस एड साठी बाबा दरवर्षी अमेरिकन सरकार पाचशे बिलियन डॉलर देत होते, एवढी एक मोठी एंट्री आपल्याला माहिती आहे, पण पाचशे डॉलर कोणाला मिळत होते हे माहिती नाहीये. आणि त्याची माहिती कुठे असते मित्रांनो? त्याची माहिती आहे नॅशनल पेमेंट सिस्टीम मधून. म्हणजे ज्या एका सिस्टीम मधून संपूर्ण देशाचे आर्थिक व्यवहार सरकारचे चालवले जातात, ती पेमेंट सिस्टीम महत्वाची होती, कारण त्या पेमेंट सिस्टीम मध्ये ही सगळी गुपितं दडलेली आहेत. आणि आता ट्रम्प यांचे नवे वित्तीय सल्लागार आलेले आहेत, ज्याला आपण स्टेट सेक्रेटरी कसं म्हणतो तसा त्यांचा ट्रेजरी सेक्रेटरी असतो, खजिन्याचा प्रमुख. त्या खजिन्याच्या प्रमुखांनी इलॉन मस्क आणि त्यांच्या सहकाऱ्यांना एक विशेष अधिकार दिले. इलॉन मस्क आणि त्यांचे अधिकारी म्हणजे काय? D O G E, department of government efficiency, ह्यांच्यावरती ट्रम्प यांनी एक खास जबाबदारी टाकलेली आहे की संपूर्ण सरकारमध्ये जो सगळा अनागोंदी गलथानपणा पसरलेला आहे तो ओळखून काढा, तो कुठे कुठे आहे ते टिपा आणि त्याच्यावरती कारवाई करायला सुरुवात करा. मग कुठे कर्मचारी जास्त आहेत, कुठे कोणाला काम नसताना नेमलं गेलेलं आहे, जिथे पाच कर्मचारी हवे तिथे शंभर झालेले आहेत, एखाद्या डिपार्टमेंटचं काही कामच नाहीये त्यांना हलवा, लोक ऑफिसमध्ये येतच नाहीत, न येणारे लोक जे आहेत ते इथेही पगार घेतात आणि दुसरीकडेही पगार घेतात का, माहितीये कोणाला? हे सगळं शोधून काढायचंय आणि ते शोधून काढायचं काम डीओजीई ला दिलेलं होतं, डीओजीई ला दिलं होतं. त्या डीओजीई ला आता ह्या वित्त त्यांचे प्रधान म्हणू किंवा ट्रेजरी सेक्रेटरींनी खास परमिशन दिलेली आहे की ते नॅशनल पेमेंट सिस्टीम जी आहे तिच्यामध्ये डोकवून बघा जरा काय चाललेलं आहे ते.
आणि तो आदेश आल्यानंतर एकच गाळण उडालेली आहे, एकच गाळण उडालेली आहे. तुम्हाला सांगते, इतकी गडबड, इतकी गडबड. हे एका मागून एक रिपोर्ट, हे एका मागून New York Times, Washington Post, Guardian, सगळीकडे कचरपट्टी रिपोर्ट्स पडलेले आहेत. वाचून बघा तुम्ही, तुम्हाला कळेल त्यांना मिळालाच कसा ऍक्सेस. करोडो अमेरिकनांची अत्यंत संवेदनशील माहिती त्या सिस्टीम मध्ये आहे. त्या सिस्टीमचा ऍक्सेस इलॉन मस्कला दिलातच कसा तुम्ही? ज्या इलॉन मस्कला कोणी निवडून दिलेला नाहीये त्याला कसा हा ऍक्सेस मिळाला, वगैरे वगैरे. आणि मग असं पण सांगितलं गेलं की ते पेमेंट सिस्टीमचे जे सध्याचे प्रमुख होते त्या प्रमुखांनी अडवण्याचा प्रयत्न केला, नाही देणार तुम्हाला, नाही देणार ऍक्सेस तुम्हाला, सिस्टीम मध्ये हस्तक्षेप करू देणार नाही, असं त्यांनी म्हणे आक्षेप घेतल्यानंतर त्या त्यांना ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सुट्टीवर पाठवलं. म्हणजे कंपल्सरी त्याला सुट्टीवर जा, नाही ना देत ऍक्सेस तुम्ही, उठा इथून, पद खाली करा. पण त्यांना काढून टाकलंय आणि मस्कची टीम बसली. मस्कच्या टीमला आतापर्यंत व्हाईट हाऊसने आता जे स्पष्टीकरण दिलंय त्यानुसार रीड ओनली ऍक्सेस दिलाय. रीड ओनली ऍक्सेस म्हणजे काय, तर ते माहिती बघू शकतात, ती माहिती ते बदलू शकत नाही किंवा ती माहिती ते डिलीट करू शकत नाही. जी काही एंट्री असेल ती एंट्री अबाधित राहील, तिच्यामध्ये ते काही नवीन घालू शकत नाही, तिच्यामधून काही ते वगळू शकत नाहीत, ते फक्त वाचू शकतात. त्यांना वाचणंच महत्वाचं आहे, त्यांना वाचायलाच पाहिजे आहे, कारण कुठले पैसे कुठे गेले याचा शेवटचा पुरावा कुठे आहे? शेवटचा पुरावा नॅशनल पेमेंट सिस्टीम मध्ये आहे. कर नाही त्याला डर कशाला, कर नाही त्याला डर कशाला, हे का घाबरले? यांना का नको इलॉन मस्क तिकडे पोचायला? नॅशनल पेमेंट सिस्टीमचं ऑडिट का केलं जाऊ नये? त्याचा रिव्ह्यू का व्हायला नको आहे? इलॉन मस्क आणि त्याच्या सहकाऱ्यांना ही जर का जबाबदारी दिली असेल तर त्यांना ऍक्सेस का द्यायचा नाही? रीड ओनली ऍक्सेस पण द्यायचा नाही तुम्ही, का द्यायचा नाही? हा जो कोण प्रमुख होता त्यांनी त्यांना सांगायचं होतं, ठीक आहे तुम्हाला काय माहिती पाहिजे सांगा, माझे सहकारी रिपोर्ट रन करतील आणि तुम्हाला देतील, म्हणून तुम्ही रिपोर्ट बघा, त्याच्यावरती काम करा, हेही सांगू शकले असते. पण त्यांनी अडवलं, अडवला हा प्रश्न होता, अडवला हा प्रश्न होता. आणि मग आता ती जी माहिती सगळी येणार आहे त्याच्यातली सर्वात मोठा दुवा जो आहे तो असा बाहेर पडलेला आहे की या नॅशनल पेमेंट सिस्टीम मध्ये मित्रांनो कोणी वाली नव्हता. तिकडे पैशाला कोणी वाली नव्हता, कोणी वाली नव्हता. बिल प्रेझेंट झालं की मम म्हणायचं, पैसे पाठवायचे, एवढंच काम ते करत होते. त्याची स्क्रुटिनी कोणी करत होतं का? स्क्रुटिनी कोणी करत नव्हतं. एक कुठून तरी समजा आता म्हणजे असा आरोप करण्यात आलेला आहे की पेमेंट सिस्टीम कशी वापरली गेली. समजा एक तिकडचं काय शिक्षण खातं आहे, त्या शिक्षण खात्याने सांगितलं की हे बिल आहे, हे बिल याच्यानुसार पैसे द्यायचे, की त्याच्यानुसार पैसे दिले जात होते. त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन काही नाही की बाबा त्याच्यासाठी काही परचेस ऑर्डर आहे का, परचेस ऑर्डर मध्ये काय लिहिलेलं आहे, कांदे विकत घ्यायचे का बटाटे विकत घ्यायचे, मग हा पुरवठादार आहे, त्यांनी कांदे दिले का बटाटे दिले, का नुसते दगडच आणून दिलेत तुम्हाला, काय मिळालं, परचेस ऑर्डर काय होती, रिसीट कसली झाली, पैसे कसले देतोय, रेट किती ठरला होता, ह्यानी किती लावलाय, काही बघायचं नाही. बिल आलं, बिल पास झालं, पैसे बाहेर. ही अशी मोडस ऑपरेंडी होती. आता तुमच्या लक्षात येईल की गेली दोन वर्ष अमेरिकेचं राज्य जे आहे ना, कारभार जो आहे तो ओव्हल ऑफिस मधून नव्हता चाललेला, म्हणजे व्हाईट हाऊस मधून चालला असेल, पण ओव्हल ऑफिसमध्ये राष्ट्राध्यक्ष बसून काम करत नव्हते. काम कोण करत होतं, निर्णय कोण घेत होतं, कुणाला माहिती? ही नॅशनल पेमेंट सिस्टीम कोण चालवत होतं, पैसे कोण देत होतं, त्याची काही जबाबदारी आहे का, किंवा हे पैसे तू का दिले, त्याचं काही स्पष्टीकरण देणारा कोणी आहे का, कशासाठी दिले, यांनी मागितले का, त्याला कोणी विचारतंय का तू का मागितले, कोणालाच काही नाही माहिती. आणि आता मस्त तिकडे पोचला म्हणून तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे. पण हे सगळं तुम्ही आधीच का नाही नीट केलेलं होतं? त्यांच्या हातामध्ये सूट दिली कोणी, हा प्रश्न आहे. तेव्हा आता ट्रम्पनी जर का हा आदेश काढला असेल की या सगळ्याची शहानिशा व्हावी, तर त्याला पार्श्वभूमी आहे, त्याला पुरावे आहेत आणि म्हणून काम चाललेलं आहे. त्याच्या आधीच ठणाणा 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 चिची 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 कशासाठी? तो ट्रम्पूला बुडलेला होता चार वर्ष, तो आता तरंगून वर आलाय आणि त्यांनी या लिबरल्सना बुडवून टाकलंय. तेव्हा धनी झालेले जे कुबेर आहेत, धन तर आहे घरी तुमच्या, पण ते राहिलं तसं नाही, लक्षात ठेवा.
ट्रम्पला जर का वाटलं की swatitorsekar यांना एक लाख डॉलर हे गैरमार्गाने देण्यात आलेले आहेत अमेरिकन खजानातून, तर अमेरिकन बँकेमधलं त्यांचं खातं गोठवून ट्रम्प ते पैसे वळते करेल म्हणून हे घाबरलेले असतील कदाचित, सांगता येत नाही. आता पळापळ होईल, पळापळ. मग काय, ज्याला कोणाला एकदम टॉप खात्री आहे ना त्यांनी एक एक कामं केलेली आहेत मित्रांनो. एक तर अमेरिकेच्या बाहेर पैसे पाठवले, ते कुठे, आणि युरोप, हा तर युरोप त्यांचा सगळे मैत्रीचे संबंध असलेले सगळे लिबरल्स आहेत आणि सध्या तरी ते सगळे सत्ताधारी त्यांचे लिबरल कदाचित तिकडे पाठवले असतील, कदाचित केमन आयलंड सारख्या टॅक्स हॅवन बेटांमध्ये पाठवलं असेल, काय माहिती. किंवा ह्यांचे जे खास दोस्त चीनमध्ये बसलेत ना त्या हाँगकाँगमध्ये पाठवले असेल, सांगता येत नाही कोणाला. काही जणांनी तर बिटकॉइन पण घेऊन ठेवलेत. एक परवा बातमी आली, वाचली का तुम्ही? दोनशे बिलियन दोनशे बिलियन डॉलर ची बिटकॉइन म्हणे कोणीतरी विकली, डॉलरमध्ये रूपांतरित केली. पुढे काय झालं? दोनशे बिलियन डॉलर गेले कुठे? आणि हे कोणाची होती बिटकॉइन्स? कोणी विकली, कशी विकली? दोनशे बिलियन डॉलरचं काय केलं? कुठल्या खात्यात आले हे दोनशे बिलियन डॉलर? होतील. ही सगळी चक्र आहेत, त्याला म्हणतात ना wheels within wheels, wheels within wheels, ती एकत्र जोडायची आहेत. युएस एडचा जे सगळं माहितीपट आहे त्या माहितीपटामधून एक नकाशा तयार होतो, एक नकाशा तयार होतो की बाबा ही हजार मंडळी आहेत ज्यांच्यापर्यंत पैसा गेलेला असण्याची शक्यता आहे. आता तो मॅप करायला पाहिजे आणि खरंच पैसे गेले का बघायचं, आणि मग तो पुरावा तयार होतो. आणि हा पुरावा शोधताना आणखी नवे पण निघणार आहेत कोणीतरी, जे तिथे दिसले नाही ते इथे दिसणार आहेत. गंमत आहे गंमत. आज काय चौदा पंधरा दिवस झालेले आहेत, पण एक लक्षात ठेवा, पटापट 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 एका मागून एक गोल करत चाललेले आहेत ट्रम्प. असं समजू नका की प्रतिकार होणार नाही, प्रतिकार होणार आहे. काल परवाच सांगितलं पाच फेब्रुवारीला काहीतरी निदर्शनं पुढे सुद्धा असतील, ती काय अशी इतकी सहजासहजी कॅन्सल होतील असं नाही. पण आता काय झालेलं आहे की ज्यांनी ते सगळं ऑर्गनाईज करायचं त्याच्याच मागे हे सगळं भूत लागलेलं असल्यामुळे कदाचित थोडासा टाइम लॅग येऊ शकतो, पण प्रतिकार होणार नक्की मित्रांनो. तोपर्यंत एन्जॉय करा की बुडालेल्या ट्रम्पुल्यांनी आता लिबरल्सना बुडवलं, धनी कुबेरांच्या हातामध्ये भिकेचा कटोरा दिला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.